उल्हासनगर निवासी आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय सागर मुनिदादा तळेगावकर हे आपले इथे विचार मांडणार आहेत. बंधूंनो, आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून बरेचसं असं आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार, अनेक पोथ्यांचं प्रवचनात्मक या ज्ञानाचं बीजारोपण अनेकांच्या अंतःकरणामध्ये ते करत असतात. अनेक जीव, अनेक साधक या पंथाला त्यांनी लावलेले आहेत. आपल्या वक्तृत्वातून, कर्तृत्वातून ते हे माणसं घडवतात. त्यांना मी विनंती करतो की आपल्या विचाराला आपण प्रारंभ करावा. सर्वांनी टाळीच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. बंधूंनो,
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय पूजनीय आचार्य प्रवर्षी बाबाजी, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय अण्णाजी, आदरणीय श्रद्धेय राजधर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय माझे स्नेही वाडेगावकर बाबाजी आणि या कार्यक्रमाचे, या सोहळ्याचे आयोजक सर्वच माझे गुरुबंधू, या आश्रमातील सर्व निवासक, भिक्षुक, साध्वी आणि वासनिक बंधू भगिनी बालगोपाल, आजचा जो दिवस आहे हा आपल्या अर्थाने हा सोहळा आपण जो रोज प्रतिवर्षी आयोजित करत असतो तो सोहळा हा आपल्यासाठी एक सणच आहे. एकतीस डिसेंबरला दुसरा कुठलाही सण नसतो, परंतु आपला जो सोहळा आहे त्या निमित्ताने हा सणच आहे. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा असं म्हटलं जातं. तसं आमचे साधू ज्या वेळेला धर्मवार्तेच्या निमित्ताने असेल, सेवा दास्याच्या निमित्ताने असेल, जेव्हा एकत्र येतात तर तो दिवस, तो क्षण आमच्यासाठी सणच असतो. आणि आज एक व्यावहारिक दृष्ट्या बघितल्यानंतर मकर संक्रांतीचा आजचा दिवस आहे. असं म्हटलं जातं की सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. कालपर्यंत रात्र मोठी आणि दिवस छोटा असतो. आजचा जो मकर संक्रांतीचा दिवस आहे, आज दिवस आणि रात्र दोन्ही समान आहेत आणि उद्यापासनं दिवस मोठा होत जाणार आहे, रात्र कमी कमी होत जाणार आहे.
म्हणजे कुठल्याही सणाला एक धार्मिक स्पर्श तर असतोच असतो, पण त्यामध्ये एक आपण जर का निरीक्षण केलं तर तात्विक सुद्धा काही बाबी त्याच्यामध्ये दडलेल्या असतात. तो सण जो आहे तो त्या त्या क्रियेशी जोडलेला असतो. आजच्या दिवसापासनं काय होणार आहे की ऋतूमध्ये बदल होत जातो. थंडी जी आहे ती कमी कमी होत जाणार आणि त्या अनुषंगाने आपण जो पदार्थ आज देणार आहोत तो आहे तिळगुळ. तीळ आणि गुळ याचं मिश्रण ते दिल्या जातं. तीळही उष्ण आहेत आणि गुळही उष्ण आहे आणि त्या उष्ण वातावरणामध्ये जो आपला प्रवास प्रवेश होणार आहे तर तो प्रवेश होत असताना हा पदार्थ आणि इथून पुढे उष्ण पदार्थ खाण्याची थोडीशी एक सराव आपला होणार आहे. अर्थातच हा पदार्थ देत असताना एक वाक्य म्हटलं जातं की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. का बरं असं म्हणावं लागतं? लोक गोड बोलत नाहीत म्हणून त्यांना प्रति वर्षाला या दिवशी आपल्याला आठवण करून द्यावी लागते की हे घ्या तिळगुळ, एरवी तुमच्या वाणीमध्ये गोडवा नसेल तर तिळगुळ घ्या, तो गोडवा निर्माण करा आणि मग आमच्याशी गोड बोला. आजच्या काळामध्ये असं झालेलं आहे की माणसाच्या रक्तातला गोडवा वाढत चाललेला आहे, शुगर म्हणतात त्याला, परंतु स्वभावातला काही गोडवा वाढायला काही मान्य नाहीये किंवा ते वाढल्या जात नाहीये. खूप प्रयत्न झाले. आमच्या स्वामींचं एक वचन मला या दृष्टीने आठवलं. काल मी थोडं चिंतन करत होतो या बाबतीत, आजच्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने किंवा गोड बोलण्याच्या निमित्ताने आमच्या स्वामींनी एक सुंदर वचन सांगितले की महात्म्याने प्रिय वक्त्या व्हावे. जे जे कोणी महात्मे आहेत त्यांनी प्रिय वक्तव्य त्यांचं असलं पाहिजे, हे स्वामींनी या ठिकाणी आम्हाला ते विधान सांगितलेलं आहे. थोडं वेगळ्या पद्धतीने विचार केला तर ज्यांना ज्यांना महात्मा व्हायचं आहे त्यांनी सुद्धा प्रिय वक्तव्य आपल्यामध्ये काय केलं पाहिजे, ते सरावामध्ये आणलं पाहिजे. अजून तिसऱ्या पद्धतीने जर का विचार केला तर जे जे कोणी प्रिय बोलतात, मग ते येथीचे असतील नसतील, जे जेही प्रिय बोलतात ते महात्मेच आहेत. आमच्या स्वामींनी सस्याला सुद्धा महात्मा म्हटलेला आहे, कारण की जो जो व्यक्ती प्रिय बोलतो, जो जो व्यक्ती आपल्या मुळे एखादा व्यक्ती दुखावल्या जाणार नाही याची काळजी घेतो, त्याचा त्याच कर्मराठीमध्ये दैवराठीचा प्रवास सुरू होत असतो आणि तो
हा दंड.
धन्यवाद. ते तुम्हाला पंचावताराचा आणि हे तिळगुळ, मकर संक्रांतीचा तिळगुळाच्या वगैरे तुम्हाला सर्वांना श्रोतेजनांना शुभाशीर्वाद.
मकर. दंड दंडोत करता हो बा.
सर्वांना हो, सर्वांना दंड, सर्वांना दंड होता.
हो बा, दंड.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आचार्य प्रवर श्री विद्यागुरुजी आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान असलेले गुरुवर्यांचं सुद्धा या ठिकाणी शुभचिंतन आपल्याला प्राप्त झालं आणि हा कार्यक्रम अजून गोड झालेला आहे असं मला वाटतं. आणि अशा प्रकारे स्वामींनी जे सांगितलं की जे जे स्वामींनी सांगितलं ते ते जर का आपण आपल्या कर्मराठी आयुष्यामध्ये ग्रस्त लोकांसाठी ते कर्मराठी आयुष्यामध्ये जर का आपल्या बोलण्यातला दोष बाजूला सोड काढून जर का गुणयुक्त ते बोलत असतील, चांगलं बोलत असतील, आपल्यामुळे कोणी दुखावल्या जाणार नाही याची काळजी घेऊन ते जर का बोलत असतील तर त्यांचा प्रपंचामध्ये दैवराटीचा प्रवास त्यांचा सुरू होत असतो. आणि म्हणून या ठिकाणी ही जी काही बाब आहे ही सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. हा सण फक्त तिळगुळ देण्यापुरता मर्यादित नाही आहे. हा सण जो आहे तो सण आपल्या आयुष्यामध्ये गोडवा आणणारा असला पाहिजे, आपल्यामुळे अनेकांच्या आयुष्यामध्ये तो गोडवा निर्माण झाला पाहिजे, अशा प्रकारचं या सणाचं म्हणणं आहे, या सणाचं सांगणं आहे. आणि त्या दृष्टीने आपण या सणाकडे बघितलं पाहिजे. प्रत्येक सणाचं काहीतरी आपल्याकडे वैचारिक दान ते सण देत असतो आणि ते दान आपण घेऊन आपल्यामध्ये ते उतरवणं हे तितकंच महत्वाचं असं आहे. स्वामींनी सांगितलेल्या याच्यावर सांगितलेलं आहे की परमप्रीती एक आहे आणि चांगलं बोलणं एक आहे. दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. परमप्रीती करणं आणि चांगलं प्रीतीपूर्वक स्नेहपूर्वक बोलणं, प्रिय भाषण ज्यांना म्हणतात. तर परमप्रीती जी आहे ते आपल्या दैवराटीच्या व्यक्तीशी परमप्रीती आपण केली पाहिजे. पण प्रिय बोलणं जे आहे ते अनेकाशी, अनेकाशी म्हणजे जे कोणी आपल्या संपर्कामध्ये येतात ते आपल्याला त्रासदायकही ठरत असतील, आता जसं आहे, तर त्या व्यक्तीला सुद्धा, त्या लहान मुलाला सुद्धा आपल्याला कसं सांगावं लागेल, परमप्रीतीने सांगावं लागेल. परंतु जर का तो जरी ऐकत नसेल तरी आपलं त्याच्याविषयीचं किंवा त्याच्यासोबतचं आपलं भाषण कसं असलं, प्रिय असलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे आपण, तो सुद्धा दुखावला गेला नाही पाहिजे.
आमच्या स्वामींनी सुद्धा ससिक रक्षणाच्या त्या लीळेमध्ये आपण बघतो की स्वामींनी त्या समोरचे जे कोणी आलेले होते पारधी, त्यांच्या उपयोगी तर स्वामी पडले नाहीत. आपण कुणाच्याही उपयोगी पडू नये, म्हणजे वाईटाच्या उपयोगी पडू नये बरं का. चांगलं असेल कार्य तर निश्चितपणे तुम्ही त्यांच्या उपयोगी पडू शकता, पण जर का कार्य वाईट असेल तर त्या वाईट कार्याच्या उपयोगी पडायचं नाही. परंतु त्यांच्याशी बोलताना तुम्ही अप्रिय असं बोलायचं नाही, तुमचं भाषण प्रियच असलं पाहिजे. स्वामींनी चांगल्या शब्दांमध्येच त्यांचं जे काही त्यांना सांगितलं ते प्रिय भाषणामध्ये सांगितलेलं आहे. सशाशी पण स्वामी प्रिय भाषणातच बोलतात, पारध्यांशी पण स्वामी प्रिय शब्दातच बोलतात. आणि प्रस्तुत जे वचन मी या ठिकाणी घेतलं त्यामध्ये सुद्धा स्वामी भटोबासांना प्रिय वक्तव्यच असलं पाहिजे. ते कोणाशी पण का बोले ना तुम्ही, पण तुमच्या त्या बोलण्यामध्ये ते एक सात्विकता असली पाहिजे, तो एक गोडवा असला पाहिजे आणि ते समोरच्याला सुद्धा समाधानकारक तुमचं बोलणं वाटलं पाहिजे. अशा प्रकारचं वक्तव्य आपलं असणं अतिशय आवश्यक आहे. आणि या निमित्तानेच मी या ठिकाणी उपस्थित झालो. या कार्यक्रमाचे सर्व आयोजक माझे सर्व गुरुबंधूच आहेत आणि त्या सर्वांनी मागच्या वर्षी पण मला ही सूचना दिलेली होती की असं असं आहे आणि तुम्ही आमच्या सर्वांच्याही आनंदात तुम्ही सहभागी व्हा. आणि मला त्यावेळेला आम्ही थोडा विचार केला की आपण आपल्या गुरुकुळाला सोडल्यानंतर खूप दिवस आपण तिथे काहीतरी निमित्ताने जात असतो, पविते पर्व असेल वगैरे, पण आधेमध्ये आपण गुरुनिमित्तांची असेल, गुरुजनांची असेल, गुरुबंधूंची असेल, आपण भेट घेतली पाहिजे. आणि त्या दृष्टीने मी मागच्या वर्षी पण या कार्यक्रमाला सोहळ्याला आलेलो होतो. आताच राजयोग प्रतिष्ठान निर्मित जी यात्रा होती, स्थानवंदन प्रसादवंदन यात्रा, त्यामध्ये सुद्धा मी आलो होतो. यासाठीच आलेलो होतो की त्या ठिक या ठिकाणी आल्यानंतर गुरुनिमित्तांमध्ये आपण जर का मिसळलो तर त्यातनं जो काही आध्यात्मिक आनंद भेटत असतो तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि तो आनंद मिळवण्यासाठी आपल्याला याच ठिकाणी यावं लागतं, अध्यात्माच्या ठिकाणी यावं लागतं, आश्रमाच्या ठिकाणी यावं लागतं. आणि हा सोहळा जो आहे नववा वर्ष आपलं आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमाला आणि या कार्यक्रमाच्या सर्व आयोजकांना मी हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.